नमस्कार मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर Manmohan Singh गेले तेव्हापासून त्यांच्याविषयीच्या अनेक बातम्या, अनेक फोटो, व्हिडिओ तुम्ही पाहत असाल. काही काही लोकांना तर असं वाटत असेल की अरे बापरे, Manmohan Singh हे खरोखर इतके बुद्धिमान होते, इतकी चांगली व्यक्ती Manmohan Singh होती. तर खरंच आहे ते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Manmohan Singh यांच्याविषयीचे दहा असे किस्से सांगणार आहे की जे मे बी तुम्ही कुठेही ऐकले नसतील. तर Manmohan Singh यांच्याविषयी सगळ्यात पहिल्यांदा आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर ते प्रेस कॉन्फरन्स घेत होते. दहा वर्षामध्ये त्यांनी एकशे सतरा प्रेस कॉन्फरन्स घेतलेले आहेत. आपण असंही म्हणू शकतो की प्रेस कॉन्फरन्स घेणारा शेवटचा पंतप्रधान डॉक्टर Manmohan Singh होते. त्याच्यानंतर झालेले तिन्ही टर्ममध्ये झाले नरेंद्र मोदी एकदाही प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही. Manmohan Singh बिनधास्त पत्रकार परिषद घ्यायचे. वर्षातून एकदा देशातला संपूर्ण मीडिया यांना ते निमंत्रण पाठवायचे आणि या ठिकाणी यायचंही. तुम्ही हा फोटो बघा, या ठिकाणी Manmohan Singh प्रेसमधल्या इतक्या सगळ्या पत्रकारांना उत्तर देत आहे आणि त्या ठिकाणी तेव्हा पत्रकार सुद्धा एकदम बिनधास्त प्रश्न विचारायचे, क्रिटिसाइज करायचे. जसं की तो राहुल कंवल, इतक्यात तो अमित शहा, नरेंद्र मोदी यांची शब्द वापरणार नाही मी, तर काय म्हणूया, यांचे गोडवे गात असतो. त्या राहुल कंवलनी Manmohan Singh यांना विचारलं होतं की तुम्हाला असं वाटतं का की तुमची इमेज जी आहे ती देशभरामध्ये डाऊन झालेली आहे, तुम्हाला सगळेजण इतकं क्रिटिसाइज करतात. अशा प्रकारचे प्रश्न डायरेक्ट विचारू शकत होते. Manmohan Singh जेव्हा जेव्हा परदेश दौऱ्यावर जायचे प्रत्येक वेळेला पत्रकारांना सोबत घेऊन जायचे. परदेश दौरा झाल्याच्या नंतर सुद्धा ते आल्यावर पत्रकार परिषद घ्यायचे. कशासाठी? तर मी कशासाठी विदेशामध्ये गेलो होतो, तिथे गेल्यावर काय केलं, कुठला डील झालेला आहे. आज आपले पंतप्रधान प्रेस कॉन्फरन्स घेत नाही, कारण ते विदेशामध्ये कोणासाठी जातात, कुठल्या आपल्या मित्राचे डील करायसाठी जातात हे आपल्याला माहिती आहे. आल्याच्या नंतर आपण तसे प्रश्न विचारू म्हणून ते घेत नाही. तेव्हा Manmohan Singh ज्या प्रकारे प्रेस कॉन्फरन्स घेत होते तेव्हा ते खरोखर ब्रेव्ह होते. ज्याला म्हणूया ना, ज्याच्या हृदयामध्ये हिंमत आहे, जो एकदम हिंमतवान माणूस आहे ना, तोच कुठल्याही प्रकारच्या प्रश्नांना सामोरे जाऊ शकतो. कधीही त्यांनी म्हटलेलं नाही की असे प्रश्न नका विचारू, तसे प्रश्न नका विचारू. मात्र आज आपल्याला प्रेस कॉन्फरन्स घेताना दिसत नाही, ही गोष्ट अधोरेखित केली पाहिजे. दुसरं, आज हे लोक सांगतात की विदेशामध्ये डंका बिंका वाजतोय. खरं म्हणजे विदेशामध्ये डंका जो वाजत होता ना तो Manmohan Singh यांचा वाजत होता. न्यूयॉर्क टाइम्सनी आज Manmohan Singh गेल्याच्या नंतर काय बातमी छापली, ते म्हणतात की सेरेब्रल व्हिजनरी घालवलंय आपण, म्हणजे अत्यंत बुद्धिमान आणि अत्यंत व्हिजनरी दूरदृष्टीचा एक नेता होता. खरोखर डॉक्टर Manmohan Singh यांची तुम्ही विदेशामध्ये जे तज्ज्ञ लोक आहेत, जे इकॉनॉमिक्सचा अभ्यास करणारे लोक आहेत, तुम्ही बघा ते काय बोलतात. बराक ओबामा म्हणायचे की इकॉनॉमिक्स बद्दल त्यांचं इतकं डीप अंडरस्टँडिंग आहे तितकं आज कुणाकडे नाही आहे, असं त्यावेळेला ते म्हणायचे. इव्हन जेव्हा जगामध्ये आर्थिक मंदी आली होती आणि भारत जी ट्वेंटी देशाचा भागही नव्हता, तेव्हा या आर्थिक मंदीतून सावरायसाठी डॉक्टर Manmohan Singh यांना निमंत्रण दिलं होतं त्यांनी की तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा. Manmohan सिंगांना मार्गदर्शन करायला तिकडे बोलवतं, ते मार्गदर्शन करायला गेले होते. Manmohan Singh जेव्हा जायचे विदेशामध्ये तेव्हा काय प्रकारे त्यांचं स्वागत व्हायचं.
The Prime Minister of the Republic of India.
या टाळ्यांचा आवाज तुम्ही बघा, टाळ्या थांबता थांबत नाहीये असा माणूस होता तो. आणि ह्या टाळ्या कुठल्याही प्रकारचे अंधभक्त नेलेले नाहीयेत त्यांनी टाळ्या वाजवायसाठी, जसे आपले साहेब नेतात. इथे खरोखर जेन्युनली जगभरातले वेगवेगळे नेते आहेत आणि ते उत्स्फूर्तपणे आपल्याच मनाने टाळ्या वाजवत आहे. त्यावेळेला कुणीही हे म्हटलेले नाहीये की बघा बघा आपल्या पंतप्रधानांसाठी कोणी किती टाळ्या वाजवत आहेत. तुम्हाला माहिती असेल की जुन्या काळात म्हणजे पंधरा ते सतरा वर्ष आधी मोबाईल रिचार्ज खूप जास्त महाग होते. आउटगोईंग सोळा रुपये लागायचे, इनकमिंगला पण आठ रुपये लागायचे एका मिनिटाला. हे अत्यंत महागडा मोबाईल रिचार्ज कमी केव्हा झालं? Manmohan singh यांनी टेलिकॉमची लायसन्सिंग पॉलिसी आणली आणि ही पॉलिसी आणल्यामुळे असं झालं की इनकमिंग म्हणजे फोन आल्याच्या नंतर आता आपल्याला कुठल्याही प्रकारचा चार्ज लागत नाही, झिरो आणि चाळीस पैसे आउटगोईंग. हे जे काही आहे हे Manmohan singh यांच्या काळामध्ये झालं. आणि अजून सगळ्यात महत्त्वाचं, आज जे म्हणलं जातं की आपल्या अर्थव्यवस्थेला आपण तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था करू, तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था करू. अरे बाबा, दोन हजार अकरालाच भारत ही तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था झाला होता. वर्ल्ड बँकेनेच हे सांगितलं होतं. तुम्ही बघा इथे द हिंदूची बातमी आहे, वर्ल्ड बँक म्हणते की इंडिया थर्ड लार्जेस्ट इकॉनॉमी झालेली आहे. आता ह्या मूर्ख लोकांनी आपल्याला तिसऱ्यावरून खाली आणलंय, आज सातव्या नंबरवर आणलंय ना, आता आपल्याला ते स्वप्न दाखवतात की आपण तिसऱ्या नंबरला नेऊ. त्यांना आपण पहिल्यांदा विचारायला पाहिजे की अरे तिसऱ्या नंबरवरून आपल्याला खाली का आणलं आणि कशामुळे आणलं आणि हा पैसा कुठे गेला, हा खरोखर तर प्रश्न आहे. त्याच्यानंतर Manmohan singh यांचं अजून एक खूप चांगलं सांगायचं झालं, आज महाराष्ट्रामध्ये जी भाजप जिवंत आहे ती Manmohan singh यांच्यामुळे असं इनडायरेक्टली म्हणू शकतो. कारण भाजपचे तेव्हा सर्वे सर्व असलेले सगळ्यात महत्त्वाचे महाराष्ट्रातले नेते होते गोपीनाथ मुंडे. गोपीनाथ मुंडे Congress मध्ये येणार होते आणि Congress मध्ये ते येऊ शकले नाही, याचं कारण म्हणजे Manmohan singh. गोपीनाथ मुंडेंचं Congress मध्ये येणं एकदम फिक्स झालं होतं, कार्यक्रम ठरला होता, चर्चा झालेलं होतं, सगळं डिसाईड झालं होतं. Manmohan singh म्हणाले की अशा प्रकारे विरोधी पक्षातल्या एका नेत्याला Congress मध्ये घेणं हे मला पटत नाही, याच्यामुळे आपण विरोधी पक्ष फोडतोय अशी इमेज तयार होईल, निदान मी पंतप्रधान असताना तर असं मी होऊ देणार नाही, असं ठामपणे म्हटला होता हा माणूस. याला म्हणतात नीतिवान मनुष्य, याला म्हणतात नीती. आणि आज हे जे सगळे वर बसलेले आहेत ना ते फोडाफोडी करून बसलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी खरोखर Manmohan singh यांच्याकडून शिकायला पाहिजे. त्यानंतर त्यांची एकही डिग्री फेक डिग्री नव्हती, सगळ्या ओरिजिनल ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी, केम्ब्रिज युनिव्हर्सिटीमधून त्यांचं शिक्षण झालेलं आहे. अजूनही सांगायचं झालं तर केम्ब्रिज युनिव्हर्सिटीमध्ये Manmohan Singh scholarship, Singh scholarship नावाने एक स्कॉलरशिप दिली जाते लोकांना, मुलांना अभ्यास करण्यासाठी. म्हणजे इतका मोठा हा Economists होता, इतका मोठा हा तज्ज्ञ व्यक्ती होता की त्यांच्या नावाने हा स्कॉलरशिप केम्ब्रिज युनिव्हर्सिटीमध्ये दिली जाते.
त्यानंतर न्यूक्लिअर डील जेव्हा त्यांनी केली होती त्यांच्यावर विरोधात अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. या अविश्वास प्रस्तावाच्या नंतर Manmohan singh यांचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी राजदीप सरदेसाई गेले होते. या इंटरव्ह्यू घेतल्याच्या नंतर राजदीप सरदेसाई यांनी Manmohan singh यांना विचारलं की तुमच्या घरच्यांचे मी फुटेज घेऊ का काही, मग घरी कोण फॅमिली मेंबर्स असतील? तर Manmohan singh म्हणले अजिबात नाही, that is my personal space, ही माझी पर्सनल स्पेस आहे, घरच्यांना बिलकुल इन्व्हॉल्व करायचं नाही. आणि आपले आपल्याला आत्ताचे विद्यमान पंतप्रधान माहिती आहे, ते जिथे कुठे जातील त्याच्या आधी कॅमेरा जातो. बीचवर जा, मंदिरात जा, समुद्राच्या तळाला जा, आईला रांगेत उभं कर. आईला रांगेत तर उभं त्यांनी फोटो काढायसाठीच केलेलं होतं, हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. जेव्हा डिमॉनिटायझेशन झालेलं होतं, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोटबंदी केलेली होती, सगळ्या नोटा बंद करायचा निर्णय घेतला होता, तेव्हा Manmohan singh यांचं एक वाक्य जे त्यांनी सांगितलं की ते म्हणले होते की ऑर्गनाइज्ड लूट आहे ही, लिगलाइज्ड लूट आहे, तुम्ही लीगल करून टाकलेले लूट करणं आणि हे देशासाठी खूप जास्त घातक आहे. ते म्हणाले होते की या निर्णयामुळे देशाची इकॉनॉमी दोन पर्सेंटने जी डी पी जो आहे तो कमी होईल आणि झालंही तसं. डिमॉनिटायझेशनमुळे इतके छोटे उद्योगधंदे बुडाले आणि भारताचा जी डी पी कमी झाला. ते जे बोलले होते ते खरं निघालं. इव्हन Manmohan singh जेव्हा पंतप्रधान होते तेव्हा एकोणीसशे ब्याण्णवला बाबरी मस्जिदचा तो एपिसोड झाला होता. बाबरी मस्जिद पडल्यामुळे देशभरामध्ये, मुंबईमध्ये खूप दंगे झाले होते आणि या दंग्यामुळे देशाला खूप मोठा फटका बसला होता. तर ते म्हणाले होते की ही जी काही कम्युनल हार्मनी आहे ती जर नाही टिकली तर आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेला सुद्धा धोका निर्माण होईल. आणि आज सुद्धा जे आपण म्हणतो ना अर्थव्यवस्था डबघाईला गेलेली आहे, ही सगळी यांच्या या फोडा आणि विष द्वेष पसरवणं, दंगे घडवून आणणं याच्यामुळे ते झालेलं आहे. त्याच्यानंतर Manmohan singh यांच्यावर खूप जास्त आरोप झालेले होते. हे आपले पंतप्रधानच Manmohan singh यांच्या वेळेस यांना काय म्हणाले होते माहिती आहे का, जेव्हा Manmohan singh म्हणाले होते की हे नोटबंदी झाल्यामुळे अर्थव्यवस्थेला फटका बसेल, तेव्हा नरेंद्र मोदी त्यांना संसदेमध्ये त्यांचा इतका अपमान केला. ते म्हणतात की हे आंघोळ करतात तर रेनकोट घालून आंघोळ करतात वाटतं Manmohan singh, असं म्हणाले होते पंतप्रधान. म्हणे यांच्या अंगाला पाणीच लागत नाही. कशासाठी? कारण Manmohan singh म्हणले होते की डिमॉनिटायझेशनमुळे देशाची अर्थव्यवस्था डॅमेज होईल, जी की झाली, डॅमेज झाली खूप मोठ्या प्रमाणावर. त्यांचा अशा प्रकारे अपमान केला आणि आज हेच कौतुक करून राहिलेत त्यांचं. तर आरोप खूप झालेले होते, पण Manmohan singh अत्यंत मितभाषी होते. भाषण करताना एकदम सालस पद्धतीने, शांततेने भाषण करायचं. ते म्हणले होते की जेव्हा त्यांच्यावर आरोप व्हायचे ते म्हणायचे की हजारो जवाबों से अच्छा है मेरी ख्वाहिशी, न जाने कितने सवालों की आबरू मैंने रखी. की तुमचे हजारो प्रश्न आहेत की ज्याला जर मी उत्तर दिलं ना तर तुमची बेइज्जती होईल, म्हणून मी उत्तर देत नाही. हे जर मी जबाब द्यायला लागलो तुमची बेइज्जती होईल, तुमची बेइज्जती होणं थांबवलेलं आहे मी उत्तर देऊन न देऊन, असं ते एकदा म्हणालेले होते. इवन त्यांचे शेरोशायरी ते व्हिडिओ तुम्ही पाहत असालच.
त्यानंतर त्यांच्याबद्दल खूप काही सांगता येईल. त्यांच्या काळामध्ये भारताने मंगळयान लॉन्च केलं, भारताने चांद्रयान लॉन्च केलं. त्याच्यानंतर भारताची अर्थव्यवस्था त्यांनी टिकवून ठेवली, तिसऱ्या नंबरला अर्थव्यवस्था नेली. त्यानंतर त्यांनी राईट टू एज्युकेशन ॲक्ट आणला, सगळ्यांना शिक्षणाचा जो अधिकार आणला तो त्यांनी आणला. आज हे शाळा बंद करायला लागलेले आहेत. फूड सिक्युरिटी ॲक्ट आणला, ज्याच्या अंतर्गत आपल्याला जे राशनमध्ये धान्य मिळते, तो कायदा Manmohan singh यांच्या काळामध्ये आलेला आहे. असे अनेक कायदे, लोक उपयोगी कायदे त्यांनी आणले. आणि पंतप्रधान असताना शेवटचं जे त्यांनी भाषण केलं त्या भाषणामध्ये ते म्हणतात की माझा जन्म पाकिस्तानमध्ये झालेला, म्हणजे जेव्हा भारत आणि पाकिस्तान एक होते तेव्हा त्यांचा जन्म झालेला आहे. घरदार सोडून आलेला एक अनाथ मूल या भूमीने वाढवलं, पंतप्रधान पदावर नेलं आणि त्यामुळे मी खूप ऋणी आहे, मी कधीही विसरू शकत नाही, मी जे काही आहे ते या भारतामुळे आहे. इतक्या प्रकार देशभक्तीने ओतप्रोत असं ते त्यांचं संबोधन होतं. आणि त्यामुळे ते म्हणतात की मी जे काही केलेलं आहे ते ऑनेस्टली प्रयत्न केलेले आहेत. आणि खूप त्यांच्यावर खरं म्हणजे टीका झाली जी की नव्हती व्हायला पाहिजे. मौनी बाबा वगैरे त्यांना चिडवलं गेलं. खरं म्हणजे मौनी बाबा हे आहेत, हे जे बोलतात ते खोटं बोलतात, खरं हे बोलू शकत नाहीत. प्रेस कॉन्फरन्स एक पण घेत नाही आणि त्यांना काय काय नाही बोललेलं होतं. खरं म्हणजे खरोखर एक जे कार्टून आज मी सकाळी पाहिलं की मी आपण त्यांना इतकी कृतज्ञता त्यांच्याप्रती व्यक्त नाही केली जेव्हा ते इथे होते. खरं तर देशवासियांनी हे जे धन्यवाद मोदीजी म्हणून बॅनर लावतात ना, धन्यवाद Manmohan singh म्हणून असे बॅनर कधीही लावले नाही आहे देशाने, आणि ना कधी त्यांनी डंका पिटला की माझे बॅनर लावा म्हणून. परंतु खरोखर यांना खरोखर आपण धन्यवादच द्यायला पाहिजे Manmohan singh यांच्यासारख्या माणसाला. पाकिस्तानला आत्ताच्या म्हणजे त्यांचा जन्म त्या ठिकाणी, Manmohan singh हे एकदाही पाकिस्तानला गेलेले नाही आहेत आणि आपले पंतप्रधान न बोलवता पाकिस्तानला जाऊन बिर्याणी खाऊन आलेले आहेत, हे आपण कधीही विसरता कामा नये. आणि अजून एक, बराक ओबामा यांना राजदीप सरदेसाई यांनी जेव्हा प्रश्न विचारला की अरे नरेंद्र मोदी सांगतात की तुमचे खूप चांगले मित्र आहेत, कशी आहे तुमची फ्रेंडशिप, तेव्हा बराक ओबामांनी उत्तर जे दिलं ते Manmohan singh यांच्याविषयी दिलं. म्हणजे बराक ओबामा फक्त मोदी विषयी असं म्हणाले की हा ठीक आहे, पण मी Manmohan singh यांचा चांगला मित्र होतो आणि मग Manmohan singh हे कसे चांगले होते हे बराक ओबामा बोलत राहिले. म्हणजे बघा, जेव्हा विदेशामध्ये खरोखर आपल्या पंतप्रधानांची नावं होत घेतली जातील ना, तेव्हा नेहरूंचं घेतलं जाईल, लालबहादूर शास्त्रींचं घेतलं जाईल आणि Manmohan singh यांचं नाव नक्कीच घेतलं जाईल. मात्र त्याच्यानंतर आपल्याला आता चांगले पंतप्रधान देता येणार आहे का? मला असं वाटतं की Manmohan singh यांना खरी श्रद्धांजली तीच असेल की हा देश चांगल्या लोकांच्या हातामध्ये इथून पुढे जाईल. खरोखर Manmohan singh यांच्याप्रती आपण सगळ्यांनी अत्यंत मनापासून आदरांजली व्यक्त केली पाहिजे. आणि मलाही हे सगळं झाल्याच्या नंतर खरोखर एक म्हणजे जे काही वाचते आहे, मी पाहते आहे, त्यातून मला हेच खूप मनापासून वाटलं, या गोष्टी मला तुमच्याशी शेअर करायच्या होत्या. या गोष्टी अशा आहेत की ज्या खूप लोकांपर्यंत शेअर केल्या पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे की अरे काय माणूस होता हा. त्यामुळे हा व्हिडिओ शक्य तेवढ्या लोकांना शेअर करा. थांबते.
That Without discussing the merits of Mister Narendra Modi, I sincerely believe that it would be disastrous for the country to have Narendra Modi as the Prime Minister.
मैनू विदा करो, मैनू विदा करो जी, अब विदा।